उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांपुढे ज्यांनी भारत देश घडविला. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या देशबांधवांनो, मी सई तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजचा हा दिवस फक्त सुट्टीचा किंवा केवळ ध्वजारोहणाचा दिवस नाही, तर तो आपल्या अस्तित्वाचा आणि आपल्या सन्मानाचा उत्सव आहे. आपण नेहमी म्हणतो की पंधरा ऑगस्टला आपण स्वतंत्र झालो, पण त्या स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने अर्थ मिळाला तो आजच्या दिवशी. पारतंत्र्याच्या अंधकारातून बाहेर आल्यानंतर देशाला गरज होती ती एका आशा प्रकाशाची, मग जो प्रत्येक सामान्य माणसाला एक जगण्याची एक उमेद देईल. आपल्या मनात प्रश्न येतो की स्वातंत्र्य म्हणजे नक्की काय? तर स्वातंत्र्य म्हणजे स्वतःचे कायदे, स्वतःचे हक्क आणि स्वतःची जबाबदारी स्वीकारणे होय. आपल्या देशाला महान बनवण्याचे स्वप्न थोर नेत्यांनी पाहिले आणि त्याला सत्यात उतरवण्यासाठी संविधानाचे रोपटे लावले आणि हे संविधान तयार करण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या खांद्यावर घेतले. त्यांनी केवळ कायदे लिहिले नाही, तर या देशात राहणाऱ्या प्रत्येक माणसाच्या भावना, त्यांच्या जगण्याच्या वेदना आणि त्यांच्या भविष्यातील स्वप्नांना सत त्यांच्या भविष्यातील स्वप्नांना शब्दात गुंफले. तब्बल दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसाच्या अथक परिश्रमानंतर त्यांनी आपल्याला असा एक पवित्र ग्रंथ दिला जो आपल्याला खात्री देतो की या देशात कोणीही मोठा नाही आणि कोणीही लहान नाही. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी जेव्हा हे संविधान अंमलात आले तेव्हा आपण खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक झालो. म्हणजे या देश या देशाची सत्ता कोण एका राजाच्या हातात नसून ती इथल्या प्रजेच्या म्हणजे तुमच्या आणि माझ्या हातात आली. आज आपल्या देशाकडे एक आदर्श लोकशाही म्हणून पाहिले जाते, पण मित्रांनो, लोकशाही म्हणजे केवळ दर पाच वर्षांनी केलेले मतदान नव्हे. जेव्हा आपण एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करतो, जेव्हा आपण जाती धर्माच्या भिंती तोडून एकमेकांचा आदर करतो आणि जेव्हा आपण देशाच्या नियमांचे प्रामाणिकपणे पालन करतो, तेव्हा आपण खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक होतो. आज आपला देश प्रगतीची नवनवीन शिखरे सर करत आहे, पण या प्रगतीचा खरा आनंद तेव्हाच तेव्हाच मिळेल जेव्हा या समाजा या समाजामध्ये शेवटच्या रांगेत उभ्या असलेल्या माणसालाही वाटेल की हा देश माझा आहे आणि तो माझ्या पाठीशी उभा आहे. चला तर मग आज या पवित्र दिवशी आपण केवळ भाषणे न ऐकता सर्वांनी मनापासून एक शपथ घेऊया की आपण ही असा भारत घडवूया जिथे माणुसकी हाच सर्वात मोठा धर्म असेल. आपण आपल्या संविधानाचा आदर करूया आणि आपल्या छोट्या छोट्या कृतीतून या देशाला अधिक महान बनवूया. बळी जातील लाखो पण हा देश राहिला पाहिजे, बळी जातील लाखो पण हा देश राहिला पाहिजे. अखंड भारताचा हा तिरंगा सदैव डोलाने फडकला पाहिजे, अखंड भारताचा हा तिरंगा सदैव डोलाने फडकला पाहिजे. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय हो, वंदे मातरम. धन्यवाद.